निवडणुकांवरनं आता Vijay Wadettiwar संताप व्यक्त केलाय. 175 जागा निवडून येतील असा दावा बावनकुळे कशाच्या आधारे सांगतायत, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर बॅलेटवर निवडणुका घ्या, लोक तुम्हाला जागाच दाखवतील, असा हल्लाबोल सुद्धा त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय.
अरे ह्यांना माहीत आहे की राज्यामधल्या निवडणुका या Mahayuti च्या विरोधात चाललेल्या आहेत. आपसातल्या मारामाऱ्यामध्ये तो कौल आमच्याकडे आहे. 175 पेक्षा कमी जिंकणार नाही, पाहून घ्या म्हणतात. याचा अर्थ स्पष्ट होतो की ही सगळी बेमानी आहे, चोरी करून ईव्हीएममध्ये घोळ करून निवडणुका जिंकण्याचा फंडा आहे. जर तुम्ही युती करा, करा, तुमची Mahayuti होऊ देत, पण बॅलेटवर निवडणुका घ्या, तुमची जागा कुठे आहे लोक दाखवतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.